New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीमध्ये सध्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापन सोहळ्यासाठी जल्लद तयारी सुरू आहे. अनेक राजकीय नेते आणि इथं संपूर्ण वस्त्रनगरीचे सगळे नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आता आपल्यासोबत आहेत अ, स्वाभिमानी स्वाभिमानी शेतकरी अ, संघटनेचे अ, राजू शेट्टी. आपण त्यांच्याकडून प्रति अ, प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आज ख- अतिशय आनंदाचा दिवस आहे. साडेपाचशे वर्षानंतर आज प्रभू रामचंद्र हे त्यां ज्या, ज्या ठिकाणी जन्मभूमी आहे त्या ठिकाणी त्यांची मूर्तीची प्रतिष्ठापना होते. कारण प्रभू श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम आहेत आणि भारतीय माणसाच्या मनामनामध्ये एक आदर्श पुसु पुरुष कसा असावा याची प्रभू रामचंद्रांच्या माध्यमातून एक प्रतिभा तयार झालेली आहे. अगदी महात्मा गांधीपासूनच्या अनेक साधू संतांनी प्रभू रामचंद्रांच्या अ, अ, व्यक्तिमत्वाचा आदर्श ठेवावा अशा प्रकारचं स- संस्कार या देशावर केलेला आहे. त्यामुळं या देशातली जनता आज अत्यंत आनंदित आहे.